खासगी क्लासेसच्या मनमानी कारभाराला आळा घालण्यासाठी केंद्र शासनाची नवीन नियमावली जाहीर. खासगी कोचिंग सेंटर्सच्या मनमानीला आळा घालण्यासाठी केंद्र सरकारने नवीन नियमावली तयार केली आहे. या नवीन मार्गदर्शक तत्वानुसार आता कोणीही कुठे आणि केव्हाही खाजगी कोचिंग सेंटर उघडू शकणार नाही. यासाठी सर्वप्रथम त्याला नोंदणी करावी लागेल. एवढेच नाही तर आता 16 वर्षाखालील मुलांना कोचिंग सेंटरमध्ये शिक्षणासाठी प्रवेश दिला जाणार नाही. तसेच कोचिंग सेंटर्स कोणत्याही विद्यार्थ्याकडून मनमानी शुल्क आकारू शकणार नाहीत, असे केंद्र सरकारने स्पष्ट केले आहे. कोणतीही कोचिंग संस्था पदवीपेक्षा कमी पात्रता असलेल्या शिक्षकांची नियुक्ती करणार नाही. कोचिंग संस्था चांगले गुण किंवा रँकचे आश्वासने देऊ शकणार नाही. कोचिंग संस्थांमध्ये विद्यार्थ्यांची नोंदणी माध्यमिक शाळेच्या परीक्षेनंतरच केली जावी. विद्यार्थ्याने मध्येच अभ्यासक्रम सोडल्यास उर्वरित कालावधीचे शुल्क परत करण्यात यावे. विविध अभ्यासक्रमांचे शुल्क पारदर्शक असावे. तसेच शुल्काच्या पावत्या देण्यात याव्या. गुणवत्ता, सुविधा किंवा निकालाबाबत कोणतीही दावा करणारी जाहिरात कोचिंग सेंटर स्वतः प्रकाशित करू शकत नाही किंवा अशा प्रकाशनात भाग घेऊ शकत नाहीत. दरम्यान, मार्गदर्शक तत्वांचे उल्लंघन करणाऱ्या संस्थांना 1 लाख रुपयापर्यंत दंड किंवा जास्त शुल्क आकारल्यास कोचिंग सेंटर नोंदणी रद्द करण्यात येणार, असेही केंद्र सरकारने म्हटले आहे.